उरण येथील यशश्री शिंदे हिच्या हत्येविरोधामध्ये आज नागोठण्यामध्ये भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. जोगेश्वरी माता मंदिर परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असे या मोर्चाचे मार्गक्रम होते. या मोर्चामध्ये असंख्य नागोठणेवासींनी आपला सहभाग नोंदवला. त्याचबरोबर नागोठणे शहरात पूर्णतः व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळला.
मोर्चाची सांगता करताना रोहा पोलीस उपविभागीय अधिकारी श्री काळेसाहेब यांना एक निवेदनाची प्रत देण्यात आली.
जर्नलिस्ट संदेश गायकर सह राज वैश्वपायन, ब्युरो रिपोर्ट, नागोठणे, रायगड.
तेव्हा आपल्या मुली आपल्याला दिसतात आणि दिसल्या पाहिजेत. आपण म्हणतो कुठेतरी उरणमध्ये कुठेतरी अजून अशी घटना एखाद दुसरी घडली आणि आपण ते विसरून जातो. आणि तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, उद्या ही वेळ आपल्या मुलीवर येऊ शकते आणि अशा प्रकारे बळी पडणारी ही मुलगी आपली मुलगी आहे. आता ज्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर आपल्या मुलींना आपल्या धर्माचं शिक्षण द्या, या मोहापासून त्यांना वाचवा, कारण मोबाईल हे इतकं खाजगी माध्यम झालेलं आहे, खाजगी होऊ देऊ नका. मोबाईलचा पासवर्ड मुलीचा आणि मुलाचा देखील, त्याचा कोड तुम्हाला माहिती पाहिजे. जर माहिती नसेल तर माहिती करून घ्या. त्याचं फ्रेंड सर्कल कोण आहे, ती कोणाशी बोलते, त्या सगळ्या गोष्टी तिला समजावून सांगा, त्याला समजावून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अशी घटना आपल्या सोबत देखील होऊ शकते, हा विचार प्रत्येकाने करा. आणि जर कोणी असं अडकलेलं दिसलं तर आपलीच मुलगी आहे असं समजून तिला मदत करा. आज आपण अश्रू ढाळू, पण हे आपण जर कायम लक्षात ठेवलं, एकत्रित राहिलो, संघटित राहिलो, तर या सगळ्यापासून आपण आपल्या मुलींना वाचवू शकतो.
या ठिकाणी.